बातमी जतमधून 13 लाखाचा गांजा जप्त, एक गजाआड. जत तालुक्यात कारवाई, संशयिताला 4 दिवसाची पोलीस कोठडी. साळमाळगेवाडी, तालुका जत येथे भाजीपाल्यामध्ये गांजाची बेकायदा लागवड केलेल्या ठिकाणी छापा टाकून 12,85,000 किमतीचा गांजा जप्त करण्यात आला. कारवाईत 128 किलो ओला गांजा जप्त करण्यात आला आहे. गांजाची लागवड करणाऱ्यास अटक करण्यात आली आहे. गुरुवारी रात्री उशिरा जत पोलिसांच्या पथकाने ही कारवाई केली. या प्रकरणी पोलिसांनी संजय प्रभाकर गरीबवा, वय 48, राहणार साळमाळगेवाडी याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. त्याला न्यायालयाने 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांना गुप्त माहिती मिळताच शेतात गांजाची लागवड केल्याची जत पोलिसांना माहिती मिळाली. पोलिसांनी पथक तयार करून गुरुवारी रात्री गरीबवा यांच्या शेतात छापा टाकला. कारवाईत भाजीपाल्यामध्ये लागवड केलेली 6 ते 8 फुटा उंचीची गांजाची ओली झाडे जप्त करण्यात आली. त्याचे वजन 128 किलो 503 ग्रॅम भरले. त्याची बाजारभावानुसार किंमत 12,85,040 रुपये होते. या प्रकरणी गरीबवा यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहितेनुसार बेकायदा औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास जत पोलीस करीत आहेत.